सामाजिक न्याय विभागाचा निधी विविध योजनांच्या नावाखाली वळवल्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय रिपब्लिकन सेनेचे मराठवाडा अध्यक्ष मिलिंद बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आहे आजचा जर प्रकार बघशा तो सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवलेला ही घटना आजची एक म्हणजे पहिलीच नाही या अगोदर देखील सामाजिक न्याय विभागाचा निधी दलित आदिवासींचा निधी इतरत्र वळवलेला आहे तर आम्ही आज कलेक्टर ऑफिसला दीपक सेनेच्या माध्यमातून माननीय आनंदराबे साहेबंती यांच्या आदेशाने औरंगाबाद छत्रपती संबंध जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस झालेल्यासमोर या ठिकाणी आम्ही कपडे काढून म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही आमचा आमच्या विकासाचा निधी तुम्ही काढून घेताय त्या पद्धतीने आम्ही आमचं असं म्हणणं आहे की आमचे निधीच नका घेऊ तर आमचे कपडे घ्या अंढरू घ्या बजन घ्या आणि यापुढे मी जाऊन सांगतो आम्हाला ही भाषा सोबत नाही परंतु आमची निष्ठा देखील तुम्ही घ्या इथपर्यंत आता आमची आमचं म्हणजे आमचं अंत झालेलं आहे तुमचा आम्ही आमचा निधी ओळखतोय ग्रामपंचायत कार्यालय असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल महानगरपालिका असेल कलेक्टर ऑफिस असेल मंत्रालय असेल म्हणजे दलितांना तुम्ही न्याय द्यायची भूमिका तुमच्याकडे नाही तुम्ही जातीवादी आहात तुम्ही मनोवादी आहात हे तुम्ही सिद्ध करताय आमच्या अजूनच एक विकास या ठिकाणी झालेला नाही सगळं अजून अजूनही आमचे लोक झोपडपट्ट्यामध्ये राहत आहे पत्राच्या घरामध्ये राहत आहे आमचा विकास अजून झालेला नाही आणि जो आमचा विकासासाठी आमचा जो निधी आहे हक्काचा निधी जो आहे तो निधी तुम्ही इतर तो बोलवताय अरे तुम्ही हजारो कोटी लोकांना देताय बलाट्या लोकांना देत आहे त्यांच्याकडून तुम्ही ते पैसे रिकवर करा ना आमच्या गरीबाचा तुमचा आमचा न्याय हक्काचा निधी तुम्ही का घेताय जर असं जर तुम्हाला शासना जर वाटतच असेल तर या समाजाने मोठं झालं नाही पाहिजे कुठेतरी मुख्य प्रवाहात आलं नाही पाहिजे यासाठी तुम्ही ही सगळी तरतूद काढता आमचा निधी दुसरीकडे वाहत आहे तर आमचं या ठिकाणी आनंदराम साहेबांच्या आदेशानुसार आमचं असं म्हणणं आहे की आमचा जो दलित समाज आहे जो आदिवासी समाज आहे तुम्ही आमचा निधी घेतच आहे तर आमचे कपडे पण घ्या आंधळ घ्या भाल्यान घ्या तुम्हाला ते जर कमी पडत असेल तर आमची विष्ठा देखील तुम्ही घ्या असे आमचं या ठिकाणी थांबले मत आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमात आमची मागणी अशी आहे की देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदे यांच्यावर दरोजा आमच्या निधीवर दरोजा टाकल्यामुळे त्यांच्यावर दरोजा गुन्हा आणि अकराशे त्याची गुन्हा दाखल झाला पाहिजे या मागणीला घेऊन आज आपण कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी निवेदन करतो निदर्शन करतो आणि या जर या जर आमच्या गोष्टीचं मागच्या मान्यने मंत्रालयावर मोठा याच्यापेक्षा हजारो लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये मोठा मोर्चा माझं नाव मिलीत बनसोडे मी प्रवीण सेवेचा मराठवाडा अपेक्षा